नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. शासनामार्फत आता तीन महिन्यांचे धान्य एकदाच देण्यात येणार आहे. पावसाळा व त्यामुळे निर्माण होणारी पूरजन्य परिस्थिती व इतर अडचणी लक्षात घेऊन शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. आता रेशन कार्ड धारकांना तीन महिन्यांचे राशन हे एकत्रितरित्या देण्यात येणार आहे. मित्रांनो, याबाबतची प्रेस नोट देखील शासनामार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. ही प्रेस नोट आता आपण बघूयात. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत रास्तभाव दुकानांमधून वितरित करण्यात येणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतचे अन्नधान्य तातडीने वितरित करण्याबाबत क्षेत्रीय यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहेत. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या अन्नधान्याची उचल रास्तभाव दुकानांमधून त्वरित करावी. म्हणजेच मित्रांनो, जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्यांचे एकत्रित धान्य हे आपल्याला देण्यात येणार आहे. तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत तुमच्या रास्ताभाव दुकानातून तुम्ही हे धान्य घेऊ शकता. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ तुमच्या सर्व रेशनधारक मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.